बार्शीटाकळी तालुक्यातील धाबा येथील शासकीय विश्रामगृहाला आग, वातानुकूलित यंत्र जळून खाक. बार्शीटाकळी तालुक्यातील धाबा येथील शासकीय विश्रामगृहामध्ये दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान आग लागल्याची घटना घडली. प्राप्त माहितीनुसार विश्रामगृहाचे कर्मचारी रामेश्वर खंडारे हे नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजल्याच्या दरम्यान विश्रामगृह उघडण्याकरता आले असता त्यांना इमारतीमधून मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याचं दिसून आले. त्यांनी त्वरित विश्रामगृह हॉलच्या दरवाजा उघडून पाहायला असता त्यांच्या समोर बैठक हॉलमधील AC सर्किटला आग लागल्याचं दिसून आले. त्यांनी धावपळ करत किचन रूममधील गॅस सिलेंडर व त्या हॉलमधील खुर्च्या व इतर साहित्य त्वरित बाहेर काढले. विश्रामगृहाला आग लागल्याची माहिती सदर कर्मचाऱ्यांना अग्निशामक विभाग व वीज वितरण शाखा धाबा व सार्वजनिक बांधकाम विभागाला दिली. या माहितीवरून अग्निशामक दलाची एक गाडी धाबा इथं दाखल होऊन विश्रामगृहाला लागलेली आग विझवण्यात आली. या आगीमध्ये विश्रामगृहाच्या हॉलमधील वातानुकूलित यंत्र जळाले तर आतील खिडक्यांचे तावदानं तडकली व खुर्च्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यावेळी वीज वितरण कंपनीचे वरिष्ठ तंत्रज्ञ व सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी तसेच बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आदींनी भेट दिली. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.